यानंतर आमंत्रित करते जयश्री जोशी यांना.
नमस्कार नमस्कार मंडळी. जरा उशीर झाला हं यायला. काय झालं, घरातली खडीसाखर संपली होती म्हणून जरा दुकानात वळले, तर ही तोबा गर्दी. काय मला शुगर नाही हो, देवदयेने आम्हा दोघांनाही शुगरचा त्रास अजिबात नाही. काय मग एवढी साखर लागतेच कशाला? थांबा, सॅम्पल म्हणून दोन तीन प्रसंगच सांगते. अगदी अलीकडचा प्रसंग. आई, आमच्या सुनबाई एवढी गोड हाक. थांबा, एखादा खडाच टाकते तोंडात. अहो सुनबाई तिच्या दृष्टीने छान नटून थटून बाहेर जायला निघालीये. आई, कशी दिसते हो मी? आणि माझा सगळा हा अटायर? खरं सांगू, तिची आणि माझी रंगाची आवड अजिबात जुळत नाही. पण पण इथेच तर खडीसाखर आपलं काम करते. अगं ये ये सुनबाई, थांब, तुझ्या कानामागे जरा काळा काळा टिक्का लावते. अगं कोणाची दृष्ट नको लागायला. खूप सुंदर दिसतेस. छान, ये. हं, अहो गेली. काय म्हणाला? एवढ्यानं साखर संपते तुमची? सगळी एकाच वेळेला खाता की काय? नाही हो, अति गोडव्याने शिसारी येते हे मला चांगलंच ठाऊक आहे. पण झालं काय, यांचा वाढदिवस पण याच महिन्यात. मुलगा ऑफिसला निघाला आणि म्हणतो कसा, बाबा बाबा आज आम्ही ऑफिसमधनं लवकर येतो, जवळच एक कॉन्टिनेंटल हॉटेल निघालंय, तिथे जाऊया का जेवायला? तिथलं चायनीज जेवण आपल्या चिनूला खूप आवडतं हो. बाबा म्हटल्याबरोबर यांनी खडीसाखर टाकलीच होती तोंडात. म्हणतात कसे, अरे पठ्या, अगदी माझ्या मनातलं बोललास. माझे मित्र पण याच हॉटेल विषयी बोलत होते. चिनूला आवडतं ना, मग तिथेच जाऊ. खडी साखर.
खरं तर हे चायनीज जेवण आम्हाला अजिबात जमत नाही आणि रात्रीच्या वेळेला तर नाहीच नाही. असो. अगो बाई, संध्याकाळचे सात वाजले. अहो, घ्या एखादा खडा, तुम्ही पण टाका तोंडात. कशाला म्हणून काय विचारता? अहो, तहान लागली की विहीर खणतात, माहितीये ना तुम्हाला? सुनबाईंचा आतून प्रश्न आलाय, आई रात्री जेवायला काय करू? तुमचा नातू पिझ्झा हवाय म्हणतोय. अहो, हल्ली ऑनलाईन सगळं सगळं मिळतं, भाजी पाला काय फळं फुलं आणि पिझ्झा. तुम्ही फक्त भूक लागली म्हणा की तीस मिनिटात दारात हजर. काय ग, आम्हाला कोणता पिझ्झा मागवू? अगं तुम्हाला मागवाल ना त्यातलाच खाऊ हो, तुकडा तुकडा. बाकी सकाळचा भात आहेच आम्हाला. काय हो? हो हो हो, पण चालेल. अगं पण आपला मुलगा आणि सून अगदी मोठ्या मनाचे आहेत. बाहेरून काही मागवायचं झालं ना तर स्वतः पुरता विचार कधीही करणार नाहीत. आपल्या घरातल्या मावशी, ते झाडू मारणारे काका, रस्त्यावर फिरणारे मुके प्राणी, इतकंच काय ओल्या खताचा पण विचार करतात. हो हो, पण अहो काय माहितीये का, तो एक एक पिझ्झा मागवला ना की दुसऱ्या पिझ्झावर दहा टक्के डिस्काउंट मिळतो, म्हणून मागवतात हो दोन दोन. असो. पूर्वीच्या काळी आपले सगळे जण रात्री जेवायला एकत्र येत होतो ना? अगं आताही जमतो की, फक्त जेवणाच्या आधी. पिझ्झा मागवला ना की तो डिलिव्हरी बॉय निघतो, की आपला नातू मोबाईल घेऊन बसतो आणि मग सांगत असतो ना आपल्याला की इथे आला, इथे आला, आणि आपण बसतो ना त्याच्या भोवती एकत्र अर्धा तास. खरंय, अर्धा तास. पण खरं सांगू, या अर्ध्या तासात माझा चांगला दहा जणांचा स्वयंपाक झाला असता. काय म्हणाला? आताही? आता कसं, तिच्या वयाची असताना. आता होत नाही म्हणून तर ही खडी साखर.
हे सगळे पिझ्झा बरा होता नाही? हो बरा होता वाटतं. आणि तुम्हाला सांगू, आपली कंपनी गेली आहे खाली वॉकला, म्हणून तुम्हाला सांगते. काय माहितीये का तो काय माहितीये का, खाली वॉकला गेले, पण मला असं वाटतं की मला तो स्वयंपाक जमेल. नाही, आता नाही जमणार, म्हणून तरी खडीसाखर खायला लागले. असो, दारावरची बेज बेल वाजले का? थांबा, तुम्ही बसा, मीच बघते. आले आले, जरा पाय दुखतो म्हणून त्यांना चाव्या घेऊन जायला काय होतं? अरे कोण पार्सल? आणि यावेळी आजी काय करू, सगळीकडे देत देत आलो. तुमची शेवटची इमारत म्हणून उशीर झाला. सही करा आणि घ्या पार्सल. सही? थांब, मी चष्माच लावते. काय आहे, माझी सही घेशील कुठेतरी आणि माझी प्रॉपर्टी होईल तुझ्या नावावर पाच मिनिटात. आजी नाही रे, गंमत केली. हे घे, सही केली, देत ते पार्सल. अगं बाई, सुनेच्या नावावर आहे. मी नाही हो फोडायची, पण बिलावर ना दिसतंय काही ते मागवलंय ते. अगं बाई, सुनबाईनी पण खडी साखर मागवली आहे आणि ती पण चांगली अडीच किलो.